नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे डोंबिवली ईस्टला देसलेपाड्याच्या बाजारात. हा बाजार डीमार्टच्या पाठीमागे भरतो दर बुधवारी. तर चला आता या बाजारामध्ये काय काय मिळतं ते पाहूया. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. श्री महागणपती मंदिर आहे आणि इथूनच हा बाजार लागायला सुरुवात होतो. तर चला आता आपण पाहूया की काय काय आहे ते. तर आता आपण असंच पुढे जाऊया. ह्या लाईनमध्ये ना असा मोठाच्या मोठा बाजार आहे. तर इथे बघा ही सर्व अशी वेण्या आहेत, गजरे, वेणी.
जैसे गुरुवार आते जाएगा ना, वैसे गजरा दहा रुपये, पंधरा रुपये.
कसा आहे गजरा दादा? दहा रुपये. आणि वेणी पंधरा रुपये. तर बघा उद्या गुरुवार आहे, तर गुरुवारसाठी ह्या सर्व वेणी वगैरे आहेत. त्यानंतर गुरुवारच्या पूजेसाठी पानं, नारळ. त्यानंतर इथे बघा हे तुम्हाला असे सर्व प्रकारचे इथे पाहायला मिळेल. इथे बघा तुम्हाला जर शेवया पापड पाहिजे असेल तर ते सुद्धा इथे मिळतील. त्यानंतर असंच आपण पुढे जाऊया. तर इथे बघा असे टॉईज आहेत आणि मस्त असे वेगवेगळे टॉईज आहेत. कसे आहेत दादा टॉईज? शंभर रुपये. तर बघा शंभर रुपयाला टॉईज आहेत. म्हणजे ते इथे बघा हा पिलो आहे, खूप मस्त आहे एकदम बघा. तर कोणताही घ्या शंभर रुपयाला. त्यानंतर आपण असंच पुढे गेल्यानंतर इथे बघा हे सर्व चटई आहेत. तर इथे ह्या छोट्या चटई पाहिजे असतील तर त्या सुद्धा. कशी आहे चटई ही छोटीवाली? शंभरला तीन. कमी होतील का? आणि एक घ्यायची असेल तर? तर बघा पस्तीस रुपयाला एक आहे. त्यानंतर इथे बघा मोठ्या लहान अशा सर्व प्रकारच्या चटई तुम्हाला इथे पाहायला मिळतील. पुढे गेल्या गेल्यानंतर असा हा बाजार भरत जातो. तर आता याच्यामध्ये तर बघा इथे तर सर्व तुम्हाला स्टोरेज बॉक्स पाहायला मिळतील. कसा आहे साडीचा बॉक्स?
ये ऐंशीला दोन, ये एकशे वीसला दोन, दोन.
ऐंशीला ऐंशीला दोन. तर बघा या बाजारामध्ये आल्यानंतर जर तुम्हाला जर साडीसाठी स्टोरेज बॉक्स पाहिजे असेल तर ऐंशीला दोन आहे. कपड्याचा आहे. आणि आणि ये कैसा आहे?
उससे भारी में ये ये एक सौ बीसला दोन,
तर हे बघा एकशे वीसला दोन आहेत. और वो वाला
ये डेढ़ सौ का एक है, तीन सौ ला दोन.
ओके दीडशेला एक आहे, तीनशेला दोन आहेत. तर इथे बघा असे लहान मोठे असे सर्व स्टोरेज बॉक्स आहेत. त्यानंतर बघा इथे पण हे पण खूप मस्त आहे, मेकअप बॉक्स ठेवण्यासाठी पण आहेत.
मेकअप पाउच है,
पूर्ण असे तीन सेट आहे वन सेवन्टीला. त्यानंतर हे फ्रीजवरचे कवर आहेत,
थैली भी है.
ज्यूटच्या बॅग, त्यानंतर प्लास्टिक बॅग, हे सर्व इथे तुम्हाला मिळेल. त्यानंतर रिमोट कवर, त्यानंतर इथे बघा हे सर्व सॉक्स, रुमाल. त्यानंतर हे सर्व इथे स्टीलचं आयटम तुम्हाला पाहायला मिळते. ते म्हणजे लहान मोठे सर्व प्रकारचे स्टीलची भांडी तुम्हाला इथे मिळतील. तर इथे बघा करंड, लाटणी, त्यानंतर इथे गॅसवरचे स्टँड, छोटे डबे आहेत, किटल्या, त्यानंतर डबे, चमचे आणि ते डिशमध्ये तर तुम्हाला वेगवेगळे असे प्रकारामध्ये पाहायला मिळतील, लहान मोठे. तर ही डिश आहे बघा, तुम्हाला एक दाखवते मी. तर ही आहे वीस रुपयाला आहे. म्हणजे याच्यामध्ये तर तुम्हाला लहान मोठे सर्व प्रकारच्या साईज मिळतील.
हे बघा. त्यानंतर इथे पेले आहेत, तुम्ही जास्त घ्या किंवा कमी घ्या, वीस रुपयाला एक पीस आहे. तर इथे सर्व असे लहान मोठे अशी तुम्हाला ताट पाहायला मिळते. त्यानंतर आपण इथे पाहूया तर इथे बघा लहान मुलांच्या सँडल्स वगैरे सर्व तुम्हाला इथे मिळतील. आता हल्ली शाळेमध्ये मुलांना ब्लॅक कलरचे शूज सांगितले, दोनशे वीस रुपयाला आहेत. म्हणजे तुम्ही जर दुकानामध्ये जर तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही इथे या दादांकडे येऊन घेऊ शकता. त्यानंतर इथे क्लिनिंग आयटम आहे, तर क्लिनिंग आयटममध्ये पण तुम्हाला प्लास्टिक मटेरियल आहे, तर सर्व क्लिनिंग आयटम पाहायला मिळेल. असे वेगवेगळे ब्लाऊज आहेत. कसे दादा ब्लाऊजची स्टार्टिंग काय आहे?
डेढ़ सौ, अढ़ाई सौ, साढ़े तीन सौ।
ओके, तर इथे बघा हे दीडशे रुपयाला आहेत, अडीचशे रुपये आणि ते साडेतीनशे रुपये. साडेतीनशे रुपयाचा दाखवा बघू एक चांगला मस्तपैकी.
ये देखो साढ़े तीन सौ का है ये।
Okay, jumbo size, jumbo size आहे ना?
ये देखो साढ़े तीन सौ का ये भी है।
ओके, हा पण साडेतीनशे रुपयाला. तर असं म्हणजे मस्त असं एकदम डिझायनिंग तुम्हाला जर ब्लाऊज पाहिजे असतील तर बघा हे ऑर्गेन्झामध्ये, हे कसे आहेत?
साढ़े तीन सौ।
साडेतीनशे रुपये. तर बघा खूप मस्त अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये यांच्याकडे ना ब्लाऊजच्या डिझाईन्स आहेत, तुम्हाला असे वेगवेगळे ब्लाऊज मिळतील. तर हे पण ब्लाऊज बघा खूप मस्त आहेत एकदम. दहा रुपयाला. तर बघा दहा रुपयाला खूप छान आहे. जर तुम्ही जर नॉवेल्टीमध्ये वगैरे गेलात तर तुम्हाला हेच क्लिप वीस वीस रुपयाला मिळतील. तर बघा खूप मस्त आहे आणि एकदम असे कडक आहेत, म्हणजे चांगल्या क्वालिटीचे आहेत. म्हणजे तुम्ही जर बाजारामध्ये येते ना तुम्हाला वीस दहा रुपयामध्ये ना खूप छान छान अशा गोष्टी पाहायला मिळतील. त्यानंतर इथे लहान मुलांचे क्लिप, लहान मुलींचे इथे क्लिप आहेत, कोंब, त्यानंतर इथे हातात घालायचं ब्रेसलेट, या सर्व गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर हे पण खूप मस्त आहेत. जर तुम्हाला इथे रबर पाहिजे असतील मुलींचे, लहान मुलींचे बो बांधण्यासाठी तर बघा खूप मस्त आहे असं. तर आता इथे अशा सर्व ला लेस ठेवलेल्या आहेत आणि लेस पण बघा जर गोल्डनमध्ये पण तुम्हाला असे वेगवेगळ्या प्रकारच्या लेस पाहायला मिळतील. पहिले तर हे बघा असे सिल्वरमध्ये आहेत, गोल्डनमध्ये बघा मस्त आहेत एकदम. मी तुम्हाला डार्क लाईट अशा आणि परत बारीक अशा गोल्डनमध्ये लेस पाहिजे असतील त्या मिळतील. त्यानंतर इथे पण बघा जर एखाद्या कलरमध्ये पाहिजे असेल तर त्यासुद्धा लेस तुम्हाला इथे पाहायला मिळतील. पुढची जी लाईन आहे ती वीस रुपयाला नऊ मीटर आहे. ट्रॅव्हलिंग बॅग वगैरे जर पाहिजे असेल, आता मुलांना सुट्टी पडली किंवा तुम्हाला जर बाहेर ट्रॅव्हलिंगसाठी जायचं तर इथे बॅग वगैरे सुद्धा आहेत. तर आता आपण असंच पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतर इथे पण बघा साड्यांचं आहे, आपण पाहूया साडी कशी कशी आहे साडी. दीडशे रुपये. बघा कोणतीही साडी घ्या दीडशे रुपयाला. जसं मी तुम्हाला सांगितलं की गणपती मंदिरच्या इथे आल्यानंतर तुम्हाला बघा हा असा बाजार भरत जातो आणि तुम्हाला जे हवं ते सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळेल. जसं मी तुम्हाला सांगितलं इथे क्लिनिंग मटेरियल आहे, त्यानंतर टूथब्रश, त्यानंतर शिवणकामसाठी जर तुम्हाला थ्रेड पाहिजे असतील, त्यानंतर इथे बघा बँटेक्सच्या बांगड्या आहेत. कशा आहेत बांगड्या?
चालीस
ह्या चाळीस रुपये. आणि यावाल्या
सत्तरला चार.
बघू तर बघा सत्तर रुपयाला आहे, सत्तर रुपयाला चार आहेत.
डिझाईन तर छान आहे बघा. हे वीस रुपयाला आहे आणि इथे हे सर्व असे दहा दहा रुपयाला सुद्धा आहेत. त्यानंतर मोठ्यांच्या सुद्धा बांगड्या आहेत. इथे तुम्हाला प्लाझो पाहायला मिळतील, दीडशेला दोन आहेत हे बघा. आणि याच्यामध्ये सुद्धा आहेत ना असे वेगवेगळे कलर आहेत, म्हणजे तुम्हाला रेग्युलर जर घरी घालण्यासाठी पाहिजे असेल तर बघा हे बघा, असे जर लॉंगमध्ये पाहिजे असतील असे मोठेच्या मोठे ते सुद्धा प्लाझो तुम्हाला इथे मिळतील. कोणतेही घ्या, दीडशेला दोन आहेत. त्यानंतर इथे दुपट्ट्या आहेत, दुपट्ट्यामध्ये पण तुम्हाला असे वेगवेगळे असे कलर पाहायला मिळतील.
पन्नास वाला भी है ना.
तर हातात जो आहे त्यांच्या व्हाईट कलरचा पन्नासला आहे. इथे असे वॉच लावलेले आहेत लहान मुलांचे, मोठ्यांचे असे बघा. त्यानंतर आता आपण इथे आलेलो आहोत स्टेशनरी आयटममध्ये. तर इथे लहान मुलांसाठी तुम्हाला अगोदर चार्ट दाखवते, म्हणजे तुम्हाला जो हवा तो चार्ट तुम्हाला इथे पाहायला मिळेल. हे बघा, म्हणजे लहान मुलं थोडीशी मोठी झाल्यानंतर आपण घरामध्ये भिंतीवरती हे पहिले असे चार्ट लावतो, तर हे सर्व चार्ट इथे आहेत. त्यानंतर स्टेशनरी बुकमध्ये त्यांच्याकडे सर्व प्रकारच्या बुक्स आहेत. त्यानंतर इथे बघा सर्व स्टोरी बुक वगैरे, पेन, पेन्सिल, इरेजर. तर हा पूर्ण बॉक्स जो आहे तो दहा रुपयाला आहे. पहिले तर किचन आवडलेत, खूप सुंदर असे किचन आहेत बघा, वीस रुपयाला आहेत. ते छोटे छोटे असे मिकी बाटलीमध्ये भरून ठेवलेले आहेत, वीस रुपयाला आहे. त्यानंतर इथे प्लास्टिक टोपल्या वगैरे पाहिजे असतील किंवा भांडी ठेवायचा पण टोपला तीस रुपयाला आहे बघा, असे प्लास्टिकची भांडी आहेत. त्यानंतर इथे असे छोटे छोटे बास्केट सुद्धा आहेत. असे सुंदर असे कुर्तीज, टॉप वगैरे पाहायला मिळतील. हे बघा, ते लॉंग कुर्तीज ठेवलेले आहेत. तर हा ब्ल्यू कलरचा खूप छान आहे. तर इथे पण जे आहे ते साडेचारशे रुपयाला आहे. ते लहान मुलांचे शूज सुद्धा आहेत आणि खूप छान आहेत एकदम. तर आपण विचारूया काय प्राइस आहे काका? शंभर रुपये, कोणतेही घ्या. तर शंभर रुपयामध्ये बघा तुम्हाला सुंदर असे चप्पल पाहायला मिळते मुलांचे, लहान मुलांचे सुंदर अशा सँडल आहेत. हे बघा खूप मस्त आहेत एकदम बघा, म्हणजे लहान मुलांना असे एकदम वेगवेगळ्या डिझाईनमध्ये जर सँडल पाहिजे असतील तर बघा शंभर रुपयाला आहे. ते लहान मुलांचे असे कपडे लावलेले आहेत, तर आता आपण ते सुद्धा पाहूया. तर इथे बघा हे टी शर्ट आहेत आणि या टी शर्टमध्ये ना तुम्हाला सुंदर असे कलर पण मिळतील. हे बघा, म्हणजे लाईट कलर पाहिजे असतील तर इथे पूर्ण लावलेले आहेत. त्यानंतर इथे खाली सुद्धा तुम्ही बघू शकता. हे बघा, म्हणजे दोन ते तीन वर्षाच्या मुलींसाठी जर तुम्हाला असे टी शर्ट पाहिजे असतील तर खूप छान आहेत. दीडशे रुपये, तर दीडशे रुपयाला बघा छान असे पॅन्ट सुद्धा आहेत. छोटे छोटे असे ड्रेस ठेवलेले आहेत. दादा कसे आहेत ते ड्रेस?
कौन से ताई? सौ का चार आइए ताई,
तर बघा शंभर रुपयाला चार आहेत. तर इथे बघा आपल्याला कोणते तुम्हाला जे पाहिजे ते निवडून घ्यायचे, तिथे शंभर रुपयाला चार आहेत. तर इथे बघा स्लॅक्स ठेवलेले आहेत, छोटे हाफ पॅन्ट आहेत. त्यानंतर इथे स्वेटर, तर असं हे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळेल. कॉस्मेटिक आयटम पाहिजे असतील तर ते पण इथे तुम्हाला इथे पाहायला मिळतील. वेगवेगळ्या रेंजमध्ये इथे गाऊन आहेत.
तर आता इथे अशी जशी जशी संध्याकाळ होत चालली तशी अशी गर्दी पण वाढत चालली. तर आता इथे बघा स्टीलची भांडी आहेत. आपण स्टीलच्या भांड्यांमध्ये बघूया काय काय आहे ते. तर टिफिनसाठी जर तुम्हाला डब्बा पाहिजे असतील तर तीन दोन याचे आहे. त्यानंतर करंडा. तर आता हळदी कुंकू येते, तर हळदी कुंकूसाठी जर तुम्हाला काही असं वाण म्हणून द्यायचं असेल तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. प्लेटमध्ये पण यांच्याकडे बघा खूप साईज आहेत, म्हणजे तुम्हाला ज्या साईज पाहिजे त्या सर्व साईज तुम्हाला इथे मिळतील. हे बघा, इथे जर बाजार बघितलात ना रस्त्याच्या एका साईडलाच भरतो. ते पण बघा ह्या ट्रॅव्हलिंग बॅग आहेत. त्यानंतर असं थोडंसं पुढे गेल्यानंतर जसे मगाशी सांगितलं लहान मुलांच्या चप्पल, तर इथे पण सुद्धा बघा तुम्हाला लहान मुलांच्या सँडलमध्ये पण खूप छान असे सँडल पाहायला मिळतील. तर बघा असे वेगवेगळ्या कलरमध्ये डिझाईनमध्ये चप्पल आहे, कोणती घ्या दीडशे रुपयाला. मस्त असे प्लास्टिकचे तुम्हाला वेगवेगळ्या आकारामध्ये शेपमध्ये तुम्हाला असे टब पाहायला मिळतील. कॉस्मेटिक आयटम पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर याच्यामध्ये बघा असे वेगवेगळ्या शेडमध्ये लिपस्टिक आहेत, त्यानंतर इथे क्लिप, त्यानंतर आय शॅडो, तर हे सर्व प्रकारचं तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यानंतर इथे बघा टिकली, क्लिप, हे सहाशे रुपयाला हा स्वेटर आहे. तर कलर पण खूप छान आहे म्हणून मी ओपन करून दाखवायला सांगितले. तर बघा मस्त आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला इथनं असे वेगवेगळे असे कलर सुद्धा मिळतील. तर आता आपण असंच पुढे जाऊया. तर इथे बघा या ताईंकडे घागरा आहे. तर इथे बघा दोनशे दोनशे रुपयाला ना लहान मुलींचे घागरे आहेत. जर आता लग्न सराई सुरू आहे तर तुम्हाला त्याच्यासाठी जर तुम्हाला असे घागरे घ्यायचे असतील तर ते तुम्ही इथून घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये बघा इथे ब्लाऊज सुद्धा आहे मेन म्हणजे हे बघा. त्यानंतर मोठ्यांचे पण इथे घागरे तुम्हाला इथे पाहायला मिळतील, सँडल पाहायला मिळतील. तर आता आपण इथून बघूया. तर इथे बघा खूप छान आहेत, दोनशे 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 रुपयाला ह्या सर्व अशा सँडल आहेत. तर तुम्हाला दाखवते. तर बघा डिझाईन बघा खूप मस्त आहेत एकदम. हे बघा. त्यानंतर थोडंसं पुढे आल्यानंतर इथे बघा या तुम्हाला शूज मिळतील पाहायला आणि मस्त वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. जर तुम्हाला जर हीलमध्ये पाहिजे असेल तर त्यासुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर शूज पण बघू शकता खूप मस्त आहे. दीडशे दीडशे रुपयाला हे शूज आहेत आणि त्याच्यामध्ये ना तुम्हाला असे वेगवेगळे असे कलर पाहायला मिळतील. तर बघा हा एक कलर आहे, त्यानंतर हा एक आहे, तर खूप छान आहे ते एकदम. आणि त्यानंतर इथे बघा तुम्हाला इथे जर तुम्हाला हीलमध्ये पाहिजे असतील तर त्यासुद्धा तुम्हाला सँडल इथे मिळतील. आणि कोणतेही घ्या फक्त दीडशे रुपयाला आहे. मगाशी दाखवले ते दोनशे रुपये आणि ह्या साईजचे आहे त्या दीडशे रुपयाला. त्यानंतर आता असंच पुढे आल्यानंतर इथे पण बघा तुम्हाला लहान मुलांच्या हेअरबँडमध्ये पण किती छान अशा व्हरायटी आहेत. तर इथे बघा हे फ्लॉवर्समध्ये आहेत, छान आहेत एकदम.
त्यानंतर इथे हे अशा मण्यांमध्ये, म्हणजे तुम्हाला जर कॉस्मेटिक आयटम पाहिजे तर दोन तीन ठिकाणी मी तुम्हाला दाखवले, तिथून तुम्ही घेऊ शकता. तर इथे पण बघा असं भरपूर असं तुम्हाला आयटम पाहायला मिळतील. हा चोकर आहे एकशे तीस रुपयाला आहे. त्यानंतर इथे बघा असे लॉंग असे तुम्हाला जर पाहिजे असतील हार ते सुद्धा इथे मिळतील. त्यानंतर बांगड्यांमध्ये पण बघा अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. कोपरच्या कॉपरच्या घेतल्या तर एकशे सत्तर रुपयाला आहेत. तर इथे आजोबांकडे ना बॅग पण खूप छान आहे, ज्यूटच्या बॅग आहेत. तर इथे लहान मोठ्या सर्व प्रकारच्या बॅग आहेत. आपण मोठी बॅग विचार
ही एकशे वीस, याच्यापेक्षा मोठी दीडशे,
तीनशे रुपये आणि ही वाली
हे बी एकशे पन्नास, हे बी एकशे पन्नास ही.
एकशे पन्नास रुपये. ओके, तर बघा अशा मस्त अशा वेगवेगळ्या अशा लहान मोठ्या अशा बॅग आहेत ज्यूटच्या. त्यानंतर इथे बघा असं तुम्हाला जर खूप मोठं असं भरपूर असं सामान घेऊन जायचं आहे तर ती पण मोठी बॅग. आणि ही कशी आहे? शंभर रुपये. ओके, तर कोणतीही घ्या शंभर रुपयाला आहे. लहान मुलांच्या जर बँगल्स पाहिजे असतील तर खूप छान असे बँगल्स आहेत ऑक्सिडाईजमध्ये, त्यानंतर कलरमध्ये. कसे आहेत दादा बँगल्स? ऐंशी रुपयाला बँगल्स आहेत. त्यानंतर इथे बघा हे ऑक्सिडाईजमध्ये, तर कोणतेही घ्या ऐंशी रुपयाला आहेत आणि खूप छान आहेत बघा. याच्यामध्ये तुम्हाला जसे कलरमध्ये पाहिजे असतील तर हे पण तुम्ही बघू शकता, खूप मस्त आहेत एकदम अशा. हा असा मधून रस्ता आहे, म्हणजे तुम्हाला इथून जर विकत घ्यायचं असेल तर या साईडला पण घेऊ शकता आणि या साईडला सुद्धा आहे. तर पूर्ण असा भरगच्च असा बाजार आहे, म्हणजे तुम्ही जर कधी आला तर तुम्हाला इथे असं आहे ना, हा तुम्हाला असा मोठाच्या मोठा बाजार पाहायला मिळेल. म्हणजे दरवाजा साईडला आपण जे लावतो ते दीडशे रुपये जोडी आहेत. त्यानंतर इथे पण बघा, आणि हे कसे आहेत
डेढ़ सौ का जोड़ी है.
आणि दादा हे कसे आहेत? हे बघा हे जे तोरण आहे ते दीडशे रुपयाला आहेत. त्यानंतर इथे दरवाजाचे तोरण सुद्धा आहेत. तर असंच पुढे गेल्यानंतर इथे लहान मुलांचे फ्रॉक सुद्धा खूप छान आहेत. तर आता आपण पहिले ते पाहूया. तर इथे तुम्ही बघू शकता खूप मस्त आहेत एकदम. तर इथे बघा या पिंक कलरमध्ये बघा असे हे मस्त तुम्हाला पहिले दाखवते बघा, खूप मस्त आहेत एकदम. त्यानंतर हा एक बघा, हा बघूया आपण. दोनशे रुपयाला हे फ्रॉक आहेत. हे दोनशे दोनशे रुपयाला तुम्हाला इथे असे लहान मुलांचे फ्रॉक पाहायला मिळतील. तर हा एक बघू शकता अम्ब्रेलामध्ये आहेत. आणि हे वरचे कसे आहेत? हे पण दोनशे रुपये. तर हे बघा दोनशे रुपयाला तुम्हाला असे छान असे फ्रॉक पाहायला मिळतील आणि कोणतेही घ्या दोनशे रुपयाला आहेत. त्यानंतर इथे लहान मुलांचे टी शर्ट ठेवलेले आहेत. ओके, आणि पूर्ण आहे विथ पॅन्ट पण आहे दीडशे रुपये. जशी अशी संध्याकाळ होत चालली तशी अशी गर्दी वाढत चालली आहे. तर इथे बघा कपड्याची इथे खूप अशी गर्दी झालेली आहे. तर आता आपण असंच पुढे जाऊया. तर पुढे समोर बघू शकता बघा तुम्हाला स्टोलन, त्यानंतर इथे लेगिन्स वगैरे पाहिजे असेल तर त्याचं पण मोठं असं शो दुकान लावलेलं आहे. तर तीस रुपयाला बघा खूप सुंदर असे तुम्हाला इथे इयरिंग्स पाहायला मिळतील. आणि हे खालचे कसे आहेत? तर इथे बघा हे कोणतेही घ्या दहा रुपयाला आहे.
तर शंभर रुपयाला आहेत. तर इथे बघा, हे तुम्हाला असं वेगवेगळ्या कलरमध्ये पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतील. टॉप आहे, शंभरला दोन आहेत. तर इथे बघू शकता, तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही इथून निवडून घेऊ शकता. तर बघा शंभरला दोन आहेत आणि काका मस्त मस्त असे शोधून तुम्हाला दाखवत आहेत. तर हा पण एक बघू शकता, हे बघा, म्हणजे असे लॉंगमध्ये कुर्तीमध्ये पाहिजे असतील तर शंभरला दोन आहेत. आता इथे बघा चादर आहेत, म्हणजे तुम्हाला सोलापुरी चादर पाहिजे असतील किंवा टू बेड सिंगल बेड चादर पाहिजे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला खूप सारे असे कलर पाहायला मिळतील. तर दीडशे रुपयाला आहेत बघा, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये पण बघा तुम्हाला जर शॉर्ट मंगळसूत्र पाहिजे असतील तर खूप सुंदर आहेत. किती रुपये हे? एकशे वीस रुपयाला, शंभर रुपयापर्यंत मिळते. त्यानंतर मोत्याचे दागिन्यांमध्ये पण बघू शकतात, खूप मस्त आहेत एकदम. बघा असं तुम्हाला तनमणी वगैरे पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. तर लहानमध्ये तर ह्यांच्याकडे पॅन्डंटमध्ये बघा खूप छान असे डिझाईन आहेत आणि त्याच्यावर विथ इयरिंग्स आहेत. हे कसं, हे पण किती, शंभर रुपये? ओके, दीडशे रुपये. बघा खूप डिझाईन खूप छान आहे एकदम. तर आता इथे बघा अशी गर्दी वाढत चाललेली आहे. तर आता इथे बघा इथे प्लास्टिकचे टप आहेत. तर बघा खूप सारे आहेत, असे आपण विचारूया कसं कसं आहे दादा, कुठलं पण घ्या. तर बघा इथे टप आहेत, लहान डस्टबिन वगैरे कोणतेही घ्या, शंभर रुपयाला आहेत. त्यानंतर प्लास्टिकमध्ये सूप सुद्धा आहेत. गणपती बाप्पाची मूर्ती, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, तर हे सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळते. कसं आहेत? ओके, म्हणजे कोणतेही घ्या, तर तुम्हाला हॉलमध्ये वगैरे ठेवण्यासाठी पाहिजे असेल तर बघा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पण बघा खूप छान आहे एकदम, शंभर रुपयाला. लहान मुलींचे टी शर्ट किंवा मग मुलांचे टी शर्ट तर हे सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतील. किती रुपये आहे दादा? एकशे वीस रुपयाला, कोणतेही घ्या बघा. तर त्यानंतर इथे असंच पुढे आल्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला दोन तीन ठिकाणी असे क्लिनिंग मटेरियल, त्यानंतर आरसा वगैरे पाहिजे असेल तर हे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हॉलला किंवा दरवाजाला लावण्यासाठी असे पडदे पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. पाचशे रुपयाला जोडी आहे, म्हणजे अडीचशे रुपयाला एक आहेत. आणि असे खूप असे कलर सुद्धा तुम्हाला डिझाईनमध्ये पाहायला मिळतील. देसलेपाड्याच्या बाजारात असं पुढे पुढे चालत आल्यानंतर ना तुम्हाला इथे खाण्याची दुकानं सुद्धा मिळतील. म्हणजे पाणीपुरी, तुम्हाला मंचुरियन हे सर्व तुम्हाला इथे खायला तुम्ही इथे येऊ शकता. म्हणजे तुम्हाला पूर्ण बाजार फिरल्यानंतर भूक लागली तर तुम्ही नक्की इथे येऊ शकता. एका साईडला पूर्ण असा बाजार भरत जातो आणि नंतर असं थोडंसं पुढे आल्यानंतर आहे ना इथे सगळं हे भाजी मिळते आपल्याला. तर भाजी मार्केट जसं बोलतो आपण त्याप्रमाणे बोलायला हरकतच नाहीये. आणि आज बुधवारचा बाजार आहे त्यामुळे खूप गर्दी असते. एरवी या रस्त्याला कोणी सुद्धा नसतं. तर आता आपण पाहूया की काय काय आहे. तर आता इथे बघा गुरुवार आहे उद्या, तर बघा गर्दी बघा किती आहे लोकांची पानं वगैरे घेण्यासाठी. त्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं की इथे हे ना भाजी मार्केटच आहे. तर आता इथे बघा फळं ठेवलेली आहेत.
इथे या बुधवारच्या बाजारामध्ये तुम्हाला असं हे भाजी मार्केट पण पाहायला मिळेल. तर इथे बघा तुम्हाला अशा सर्व प्रकारच्या भाज्या इथे पाहायला मिळतील. गाजर, दुधी, कोबी. तर बघा हे असे लाईनीत असे इथे हे बसलेले असतात. आणि गर्दी बघा, आता संध्याकाळची वेळ झाली तर गर्दी पण तुम्हाला तेवढीच पाहायला मिळेल. हे आहे गार्डियन स्कूल आणि गार्डियन स्कूलच्या इथे आल्यानंतर आहे ना बघा तर हे एवढं मोठं आहे ना भाजी मार्केट आहे आणि इथे तर तुम्हाला सर्व प्रकारच्या भाज्या मिळतील. आणि हे ना फक्त बुधवारच्या दिवशीच भरतं. आणि तुम्ही गर्दी पण बघू शकता किती आहे ती. दोन्ही साईडला हा बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला इथे पण बघा असं गाजर, फ्लॉवर, मटार हे सर्व प्रकारच्या भाज्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. एका लाईनमध्ये असे हे सगळे बसलेले असतात, म्हणजे तुम्हाला जिथे घ्यायचे तिथे तुम्ही घेऊ शकता. तर म्हणजे तुम्हाला शोधून घ्यायचं या बाजारामध्ये जे काही घेणार आहे ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देसलेपाड्याच्या बाजारात काय काय मिळतं हे सर्व दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.